सुप्रभात मित्रांनो, बघा
कशा सगळे
बरे आहेत ना? तर बरेच राहायला पाहिजे. घशात
सर्दी झाली तर म्हणून आवाज नाही निघत आहे हिचा आज.
माझा सर्दीचा प्रॉब्लेमच चालू आहे.
मग काय,
पहिलं मला सर्दीच नाही व्हायची, आता मला जाम सर्दी होते आणि सर्दी झाली का म्हणजे लवकर बरीच नाही होत, कशाला काय माहिती.
आणि मला सर्दी मला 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 होत नाही तशी सर्दी लवकर होतच नाही म्हणजे.
आणि पहिलं मला सर्दी व्हायचीच नाही, लवकर व्हायचीच नाही. पहिलं नाही व्हायची, आता मला सर्दी जाम होते, कशी काय तर काय माहिती. चला तर चाय नाश्ता करायचा आहे आणि समोसे घेतल्यात ना, ते समोसे खाते.
चला का मग मी काय केलं, माझं तर काय चहा नाश्ता झाला, कपडे पण झाले, नाही यांच्यासाठी घावणे केलेले ना ते आहे.
हम्म. मी समोसे घेतले, यांनी घेऊन ठेवलेत, दोन ठेवलेत माझ्यासाठी. समोसे खाते, मग चाय नाश्ता करते.
घरात कोण नाही, एकटीच मला कंटाळा आलाय.
<laughs>
आता बाबू येईल क्लासवरून, तयारी करून परत तो जाईल स्कूलला.
जाऊ ना दुपारी पण.
जाऊ आपण. आणि मामीने फोन केलता केली आणण्यासाठी, ते बरं आमची पिटुकलीला जाम केली आवडतात बरं.
हा हा मग जाऊ जाऊ. केली आवडतं, घरची केली असली ना की मस्त वाटत जरा खायला, पिकवलेली असली का तर.
आम्ही तिकडे गेला तुम्हाला दाखवू. हा,
हा चालेल.
आतमध्ये आपण काय करते, हे लागले समोसे खायला. बघा आज चहा पिला लवकर,
चाय प्यायची आहे,
परत समोसा खायला लागले असं
समोसा खाते कारण का थंडी झाली का मग एवढं खास नाही वाटत.
बरोबर नाही लागत.
गरम गरम समोसे होते, प्रजापतीकडून घेतल्यात समोसे.
बरोबर त्याच्याकडे समोसे बरे लागतात पण, आणि गरमच त्याच्याकडे समोसे असतात. हा
अगं नाही गेले ना, मांडूच्या बाजारात गेलेत,
तरीच मी मी विचारलं नाही, गेले पण विचारलं नाही मी कुठे गेले, म्हणजे कुठे चालत असं.
मांडूच्या बाजारात गेले ते सामान आणायला.
कशाचं सामान?
चवल्यांचा देव ना आज गुरुवार, मग पर बाजार नाही भेटणार, मग तांदूळ बिंदूळ पाहिजेत ना, तर मग नाश्त्याला समोसे घेऊन ठेवलेले यांनी.
बाजार नाही.
पाटली बघाय पाठवल्या बाजारात चावली
चाऊल चवली देठवाली फुलं राहतील ना फ्रीज मध्ये तर,
काय काय
बिराडा बिराडा.
आणि चिराडा त्यासाठी तेव्हा गेल्यात ते बाजारात. तर बरं समोसे घेतले तर मला सांगितलं तुला दोन ठेवल्यात, एक आमच्या पिटूने खाल्ला.
चालेल, खा मग समोसा.
तर बघ बघा पोरांनी फटाके आपटी बॉम्ब फोडून ना किती कचरा केलाय दारामध्ये. आपटी बॉम्ब फोडून ना कचरा केलाय, तिला लावलंय काम झाडू मारायचं.
असं नाही, आईचं काम आहे हे झाडू मारायचं, पण मला लागतंय करायला. आता
आई नाही तर काय,
तुम्ही कसं बरं नाही दिसत ना दाराच्या सामने.
ओय हे तर आता काय नाही, आता दिवाळी बाकी आहे. आज ऊन जास्त आलंय ना. हे बघ, आज इकडे पण ऊन आलंय आमच्या इथे.
बारा कालातून ऊन येईल इकडे.
मग काय बघ ना, एवढ्या ह्याच्यातून ऊन आलंय.
हा झाडू आहे ना, आमच्या घरी नारली आहे ना, त्याचं झाडू बनवलं.
असं पण मम्मीनी
मीनी काट्या काढल्यात ह्या सुरीनी.
असं दारात नारळ आहे त्याचा.
हा.
Bye bye. ध्रुव गेला पुढे, नीट बघ. काय माणूस आहे, रस्तीकडनं जायचं तर इथून ना जातो. गेला असेल. आम्ही हे स्कूलमध्ये पापडीचा नाही, कुठला मांडवीच्या मांडवीच्या बाजारात गेलेले ना.
दिवाळीचा बाजार. दिवाळीचं सगळं देवाचं सामान आणायला गेलेलो. काकडी सहाशे रुपये, काय महाग काकड्या. बारक्या काकड्या पाचशे, मोठ्या सहाशे. काकड्या नाही आणल्या,
मग सामान आणलं सगळं,
बाकी सगळं सामान आणलं.
मग सामान पण दाखव. पिट्टूला खाऊ आणला का नाही? हे काय
काल्याला ताट,
असं? हा
हे मावरा
मच्छी पण आणली.
खाऊ,
पिट्टू शेंगाने आणला, शेंगाने.
हे चिराडा, हे कंदा. आमच्या नव्याचे लागतात
चावल नाही यात चवळी आहे ती, चवळी हे नावाचे चावल.
चवळे, नव्याचे चाऊल. काकडी नाही आणली, काकडी जाम महाग. काकडी एवढी महाग.
उद्या पापडीच्या बाजारातून जाऊन ना.
घेऊन येऊ.
हा ते बघ शेंगाने बघतो कस. पिट्टू पप्पाने शेंगाने आणल्या, तू खातो का?
हे बघ, हे पिकलेले आहेत.
सीताफळ गावठी आहेत. हे उचला.
आम्ही आता चाललोय केली आणायला. तर बघा तिकडे बिडी बंब फोडायला लागलाय. हा, माझ्या मामाकडे चाललोय केली आणायला.
बाबू तो
काय माहिती येतो का काय तर.
एक आता झोपलाय, त्याला ह्याला पण लावतो. ए बाबू, पिटू आता झोपला.
आ चाललोय आम्ही आता.
वैशालीच्या मामाकडे. अयो, गेट कोण नाही आज बाहेर.
गावला लागलाय ओरडायसाठी गावला लागलेला आहे.
आ
तिथं फोन बाबा केलता का?
का
तर तिला सांगता का बाबू ना चार वाजता आणल्याच्या नंतर बरं आम्ही येऊन असं तिला सांगता आता पण निंबर पण जाम आहे असं ते सांगला तर तिला मी.
चे मामा मामी आहेत.
तर तिकडे नेले.
आता मी.
हा चल वरती, मी येतो वरती चल. हे बघा, हे बघा, कच्ची आहेत केली. हे आहे त्यांचं मंदिर. इकडे मामी रोज पूजा करायला येते. हे मागायले वरती पेरू पडायला. बघू आता आम्ही पण जातोय वरती, आता बघू बरं पेरू भेटत का. ते बघ मांजर कशी तिकडनं लागले. ती बघ तिकडनं दिसते, दिसत नाही ती, झाडं आहेत म्हणून दिसत नाही ती. बघ ते बघ कुठनं आवाज येते बघा. ते काढून ते काढून अशी अशी साईडला येशील तेव्हा, नाही तर ते रूमात जा ना, रूममध्ये जा, रूममध्ये रूममध्ये जा.
पण रूम मधून यायला जागा कुठे आहे?
जागा नाही पण म्हणजे असे काठीशी पाडशील तर.
इथून यायचं ना.
हा जा बघ बरं, ये बरं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मच्छरांच्याकडे भरपूर आहे पण ते बघा कशी यायला लागलेलं आहे.
लागले पाडायला पेरू. हा
ह्या मोठे मोठे आहेत.
पाड दोन तीन घेऊन जा आपण, चार पाच पाड. अब्बा पडला पेरू खाली.
ह्याच्यामध्ये पाडला तरी पडला नाही.
तू ब तू बरोबर पकडला नसशील ते. हलू घ्या,
नाही माझ्या डोक्यात
तुझ्या डोक्यात नाही, तुला मला पकडायला यायला लागल.
नाही, तेवढी मी बरोबर आहे. हा हा तो काय किती मोठा पडलाय.
आईने सांगलेलं आहे केली हिच्याकडे नेऊन दिले. मग ही आलती तर मामीने हिच्याकडे गेलेले, आम्ही इकडं आलोय मच्छरात. मग आई बोलले का केली पेरू सांगा असतील तर सांग घेऊन ये. ती लागले पेरू पाडायला, चला बघू. पेरू पेरू पाडायसाठी बेडणी आहे, तरी पण तिला काही बेडणी तिला जमत नाही. हे बघ, हे बघ पेरू कुठे
नाही अशी मग राय राज्य सगळी
कच्ची आणती, कच्ची आण, बारके बारके आहे तिकडे पेरू.
ये इथं होता ना एक.
मी पेरू पाडलाय, बाकीचे खाली आहेत. तर बघा वरून हा असा नजारा दिसतो वरच्या माळ्यावरून. पहिले इकडे काहीच नव्हतं, पूर्ण शेतं वगैरे होती. आता चाली बघा पूर्ण डोंगराला गेल्यात, एवढ्या चाली झाल्या तिथे. संध्याकाळचा नजारा. अख्खी लोकांनी शेती विकून आणि आता चाली झाल्या तिथे भरपूर. एवढी चाळी झाल्या बापरे. पहिला नुसतं गावच होतं, आता सगळी चाली चाली आहेत. चला आता खाली जाते घेऊन. इथे वरती हे असंच असते, कोण राहतच नाही वरती, कोण राहत नाही, खालीच राहतात घरामध्ये बसल्यात.
तुला काय आवडायची गोष्टच येत नाही.
काय बसल्यात, काय खायला लावलंय?
खाला तर नाही कधी?
पेरू, कढीपत्ता असं आहे.
खाले खाले का तिथून ये? नाही खाले ना, खा.
हे बघ काय आहे दाखव.
आम्ही पहिला जाम खायचो हे ताडगोल्याचं सुकलेलं.
ताडगोला. हा ताडगोले सुकलेले.
हम्म ताडगोले सुकलेलं मम्मीला सांगले आणण्यासाठी, आपण तोडू.
हा
आ या निंबाळ्याचा पाला वरती आहे. आण ना तू, आण थोडासा कापून चालेल.
कढीपत्ता काढलाय आणि पेरू.
थोडा भर ते लिंबाळा पाहिजे.
अजून अजून काय पाहिजे? निंबाडा.
मेथीदाणे शोधू ना, मेथीदाणे घे, थोडा स्प्रे करू तयार.
असं असं म्हणजे हा हा हा.
हा, त्याच्यासाठी घेतलेलं आहे त्या.
जास्वंदीची फुलं पण असेल तर बघ ना इकडेच.
ती बघ.
हा मग घे, बरं झालं आठवण आलं, घे.
मच्छर माही जाम चावा लागला.
घे. जास्वंदीची फुलं घ्यायला आले.
स्प्रे बनवायचा आहे.
घे, कळ्या घेतल्या तरी चालतील.
त्याच्यामध्ये पाणी टाकून
हा, पाणी काय करायला टाकायचा?
पाण्यात स्प्रे तयार करायचा आहे मला, तेल नाही.
हा तर मग ते म्हणजे पाण्यानं ठेवणार आहेस
एक दिवस पाणी ठेवून ना, म्हणजे धवायच्या अगोदर स्प्रे मारायचा आहे. तू तुला रील पाठवतो, बघतेस का नाही तू? हा रील आज नाही झालं त्याला, आठ दहा दिवस झालं पाठवलेलं तुला.
असं बघ. होय, मी आज बघितलंच ना असं बघतो. मला आपलीच हे बघायला टाइम नाही भेटत.
अगं त्याला आंबा घे इकडे या.
का ओय, कळ्या घेतल्या तरी त्या फुलतात लगेच पाण्यामध्ये.
हो, त्यात देस मग कुठून. होती होती.
केवढे
आलेलं मामीने रूम मध्ये पिकत टाकलेले आंबे,
वरती वरती आंबे पिकत ठेवलेले आणि सगळे खाली.
पण आम्ही खाल्ले आंबे.
आम्ही जाऊन खाल्ले बाबा आंबे आणि घरी पण घेऊन गेले.
घरी जाताना मामीने दिले आम्हाला आंबे खायला.
हा, पण ते पण आपण मागितले का तोंड फोडून मागितले <laughs>
हा, आठवण नव्हती. तेवढे चांगले आंबे होते तर काय करणार?
मर्राय म्हणा अशा उजनी पडत तर काय ते.
का आंबे पिकल्यात आम्ही जाऊन बघितले.
काहीतरी मग दे, तोड ना, दे तोड.
तोड मी टाकणार नाही तिकडं म्हणा.
मी
पाला तो वरचा आहे ना, सगळा खालचा खडलाच होता ना.
कशाचा निंबारेचा ते खडायला लागलं तर काय करा तर काय दिशी
हा. ते हे घ्या पाहिजेत ना काठीशी काढायचं. वरत एकदम शेंडीला आहे.
थोडा मेथीदाणा मेथीदाणा थोडस घेऊन ना
ओलंबलाच
हा,
त्याच्यामध्ये धुवायचे केस धुवायच्या अगोदर स्प्रे मारू.
तर कसा पडायला लागलाय काय?
मच्छर बाईच्या कसा गालाला चावलाय आता, चावून पळालाय ना आत.
एक मारलाय त्याला मी, तरी पण बघ कसं
मग
हे बघ किती
होते
असं
मोठा चाटा आलाय.
बघ.
तेव्हाच तर आम्ही जात नाही या टायमाला.
ना माझी तर लगेच चट येतात.
तो आम- माझे पण अख्खा अंगाला
एकदा कुठं गेलतो,
<laughs>
पूर्ण येते.
एकदा कुठे गेलतो
इथं
नॅशनल पार्क बोरिवलीला, तेव्हा तर बरोबर इथं टेमका आलता, इथं टेमका आलता.
हा इथं टेम
हे बघ आई, आम्ही लहान होतो तेव्हा हे जाम आम्ही खायचो.
काय नाही खावा.
हा तर ते लोक बरोबर करतात. हिने कधी खाल्लेली नाही आहे, पण मस्त लागते या.
मी नाही खाल्ले
बाबू त्याला काजलचा त्या बाजारा गेल त्या नारळापेक्षा चांगला लागतो.
खायला मस्त लागते. कुठं?
तुम्ही काजलचा बाबू त्याला कसा खा लागेल तो.
हो कधी आज यांना पाठवलं तर सहाशे रुपये काकडी. बरं मरूदेच, नको आणू. वीस रुपयाच्या काकड्या आणू आणि आपण भाकरी करू.
बाईला सांगत हवी संग नाला सोपरचा दादा संग आलता तो संग काला काला डोसा.
हा हा भाऊ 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 ना भाऊ तुझी सासू
कोण कोण सांगत असा?
तर माय संग म्हणा संग दादा संग आलेला हवा संग यांचा संग नाला सुपरचा द्वारा गेली बाजारा.
मी सांगत पण सांग नको सांग, बाबूची शाळा आहे.
संग आला मी कोण गेलता ये
कोण नाही, एकटंच होतं ते. मग कोणतरी गेला असेल, कोण भेटला असेल मित्र तर सुन
भेटला असेल तर.
हाक दिली बी बाजारात आलती तर.
हे बघ मी लागलं काढायला.
होय.
दर खाऊन बघ, मस्त लागते. पण उलट आपण नारळ हे आपले याचे असते ना, नारळ पाण्याचे नारळ शाई, त्याच्यापेक्षा पण हा
कापूस कापूस.
सांगा पटकन सांगा, आलो अशी सांगा लागलीस.
हा वाजवा लागलाय ठार.
वाजवायला लागला ना.
गेट जवळ मुलं आल्यात बघायला आला की इथे काय चाललंय.
ती होती कपाटावर, ते मी ठेवली ना ठेवली बरं ठेवता.
चला, काय काय घेतलंय ग?
आता आम्ही चाललोय, पेरू घेतलाय, जास्वंदीची फुलं घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय, अजून हे काय निंबाड्याचा पाला घेतलाय, पेरू, अजून हे घेतलंय
निंबाड्याचा पाला, पेरू, ताट
आपण ताडगोल्याचे सुकलेले आहेत ना हट्ट्या, त्याचे ते हे घेतलं घरी खायला. भाऊ वगैरे खातील ना राई वगैरे, तर ते लोकांसाठी घेतले.
घरी खायला. हा, अजून केळी आहेत तिकडे नेऊन ठेवल्यात.
केली तिकडे नेऊन ठेवलं. इकडे फोन
अय, टाल ठेव ती, घरी चालल्यात आपण.
ते नेऊन ठेव तिकडं.
आणि हे बघ कसं तरी मांडून ठेवल्यात. तो राहिला तर मग फटाके घेऊन फोडेल आमच्याकडे.
अरे तुमच्या इथे जागा नाही, इथं बघ किती जागा आहे. तर त्याला फटांग्या नाही जायचंय. हा फटांग्या नाही जायचंय त्याला. इथे नाही ना फटांग्या जायचं आहे दोघांना. आता पाठी लागलं आणि फटांगड्याने जायचं आहे त्यांना.
वा,
इकडे आम्ही बघतोय काय काय याच्यामध्ये दिलंय पार्सल.
पाऊस लागला तर दुपारी किती ऊन होता आणि आता बघा किती जोराचा पाऊस लागलाय.
पाऊस लागला, गाला नगर आता पाऊस लागलाय.
बघ, आम्ही भिजून आलो.
गाला नगर पर्यंत पोहोचलो तर लगेच पाऊस आला.
एवढ्या उन्हाचे पाऊस पाऊस पडला तर भिजून आल्यात.
छत्री नाही काय सांगता, वजन छत्री मध्ये कशाला ठेवता रे?
आम्ही तुमच्या गाडीला रेनकोट मॅट काढून ठेवलं बघा, नुसतं कशाला रेनकोट काढून ठेवलाय बरं.
काढून
आणि काढून पावसाला गेल्यावर काढू.
आपण बघूया तिकडशी काय काय दिले. एले काले मासे दिलेत, हे काले मासे दिले.
तू पुन्हा आज नाही ना करायचं?
आज गुरुवार आहे ना, फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा ना, उद्या करा. अजून
हाय का नाही रे ते ध्यान हाय ना? नाही खाऊ.
जास्वंदीची फुलं आणली, मसाला आहे, मसाला घेऊन आले आणि केली आहेत. एक त्यांच्याकडे देते. हे बघा, हे बघा, त्यांची घरची केली आहे ती काली माशी. हे हे घेऊन आले.
सोय झाली मागवायची.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.